निसर्ग संपन्न आणि तितकाच सुंदर असा सातारा जिल्ह्यातील वाई हा तालुका. ऐतिहासिक महत्त्व लाभलेला वाईचा हा परिसर जितका देखणा तितकाच दुर्गम. याच वाई तालुक्यात अतिशय दुर्गम ठिकाणी घनदाट जंगलात डोंगराच्या कुशीत साधारण दीड हजार फूट उंचीवर वसलेले एक छोटेसे गाव माडगणी. निसर्गाच्या सानिध्यात राहत स्वच्छंदी आयुष्य जगणाऱ्या येथील लोकांचा जीवन प्रवास आज आपण या व्लॉगमार्फत जाणून घेणार आहोत.
वीस बावीस कुटुंब आहेत.
वीस बावीस जण आहेत.
बारा.
बारा मुलं आहेत.
अरे वा.
तो एकूण पट किती आहे शाळेचा?
बारा.
ते उचलण्याची एक टॅक्ट असते. <laughs> सगळेजण प्रयत्न करतोय. कमी पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीचं झाड आहे, पण आता हे मुळासकट उन्मळून पडले. हे शेळीचं आहे का दूध?
नाही, गायचं.
गायचं आहे. अच्छा अच्छा. बकऱ्यांमागे गेल्यावर काय क- झाडं वगैरे तोडायला लागतं?
नाही, पण आपला उंबर पाला जरा बकऱ्यांना.
ही हळदीची शेती आहे का? हळद केली आहे ना? हळद आणि दुसरा हळद आणि पावटा. कंद चांगलं चिवट आहे त्याचं.
हो हो.
चिकट आहे. चारायला घेऊन चालले? डोंगरात जाता रोज? पूर्वापार चालत आलेल्या खतांवरती जी शेती होती तर त्या अं, घरच्या सेंद्रिय खतं म्हणतो आपण ज्याला, तर त्या खतांवरती पिकवलेली ही हळद आहे.
लहान आहेत ना अजून, अजून गवत खात नाही, दूध पितात अजून.
अच्छा, मग हे ह्यांच्या मागे गेल्यावर नुसतं दूधच पिणार.
हा.
अरे हे बारकं आलं पण ते बाबामधलं आलं, बघितलं का? गेलं बाहेर जात नाही.
येणार ते.
शुभ सकाळ, शिव सकाळ मित्रांनो. मी निशांत आवडे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल निशांत आवडे व्लॉग्समध्ये. तर आपण आज सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात आहोत आणि वाई तालुक्यात एक अत्यंत निसर्गरम्य ठिकाणी म्हणजे डोंगराच्या कुशीत म्हणलं तरी चालेल असे एक गाव वसलेलं आहे. तर ते गाव आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर खूप छान इंटरेस्टिंग असा हा व्लॉग होईल, संपूर्ण व्लॉग नक्की पहा. तर चला आता आपण निघूयात, गाव कसं आहे काय आहे, आसपासचा परिसर एक्सप्लोअर करूयात. डोंगराच्या पोटातून नागमोडी वळणे घेत गेलेल्या वाटेने आमचा प्रवास सुरू होता. सूर्यदेवाने नुकतेच डोकेवर काढल्याने वातावरणात कमालीचा गारठा जाणवत होता. अशा या प्रसन्न वातावरणातून वाटचाल करत धोम धरणाच्या जलाशयास डावीकडे ठेवत थंडगार वारा आणि कोवळी ऊने अंगावर घेत आम्ही तुपेवाडी या पायथ्याच्या गावात येऊन पोहोचलो. या ठिकाणी ची गाडी लावून आम्ही डोंगर सोंडेवरून गेलेल्या वाटेने माडगणी या गावाकडे वाटचाल सुरू केली.
काही अंतर चालून जाताच वाटेत एक घर लागले. कोवळ्या उन्हात लहान लहान करडं त्यांचे अंग शेकत उभी होती. त्यांना कॅमेऱ्यात कैद करण्याचा मोह आवरला नाही. याच ठिकाणी आम्हाला एक दादा भेटले. त्यांच्याशी काही क्षण गप्पा मारून आम्ही पुढील प्रवास सुरू केला.
म्हणजे बकरा आणि ही शेळी.
हा बकरा. हा, ते शेळीचे.
पण हे एकच आहे का तुमच्याकडे?
हे खाली येते शेळी.
हो, एकच आहे. पहिली लय होती ते, पण ते
आणि ही त्याची आई आहे.
हा.
तुम्ही घेतलंय त्यामुळे ते मागे लागले लगेच.
नाही, ती दुसऱ्या कोणी उचलला असतं ना, मारला असतं.
लगेच हा.
मारती ती.
तुम्ही उचलले म्हणून ते.
हा, पण पंचेचाळीस वर्ष झाली इथं.
हा ना.
आपलं गावच हे माडगणी वरलं, पण आम्ही आपल्या वडिलांनी आमच्या जागा घेतली इथं आणि आपलं इथं बांधलं.
हा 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 हा.
कुठं अहो रोज डोंगरानं दळण वळण सगळं उचलून न्यायचं म्हणलं की लय अवघड होतं.
पण आता जे वरती राहतात त्यांचं सगळंच अवघड आहे.
त्यांचं तर काय.
दादांशी गप्पा मारताना वर राहणाऱ्या लोकांचे दैनंदिन जीवन हे किती खडतर असेल याची जाणीव झाली. माडगणीकडे वाटचाल करताना वाटेत भेटलेल्या किसनदादांकडून त्यांचे दैनंदिन जीवन जाणून घेतले. दररोज दूध घालण्यासाठी त्यांना पाच ते सहा किलोमीटर इतके अंतर कापून डोंगर चढून उतरून तुपेवाडी या गावात यावे लागते. साधारण एक ते दीड तासानंतर डोंगर सोंडांवरून गेलेल्या वाटेने प्रवास करत आम्ही अखेर जननी मातेच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलो.
माडगणी ह्या झाडावरून या गावाचं नाव पडलेले माडगणी.
अच्छा, हे उंच वाढलेलं आहे.
नारळासारखं.
हा माडाचं झाड आहे ना, तर ह्यामुळे याला माडगणी म्हणतात.
नारळ.
आता खूप कमी आहेत ना, पण ही झाडं पूर्वी जास्ती असतील ना?
नाही, आहेत भरपूर झाड या जंगलातून इकडे.
आभाळाशी स्पर्धा करणाऱ्या उंचच उंच माड वृक्षांचे प्रमाण या ठिकाणी जास्ती असल्याने या गावाला माडगणी असे नाव पडले. अशा या आभाळाशी स्पर्धा करणाऱ्या उंचच उंच वृक्षांसोबत सुमारे पाचशे वर्षाहून अधिक वय असणारी झाडे देखील या जंगलात पाहावयास मिळाली. हे झाड तुम्ही पाहू शकता, किमान या झाडाचं वय पाचशे ते सहाशे वर्ष असेल. इतका याचा मोठा बुंदा आहे, तर आपण याला मिठीत पण नाही घेऊ शकत. हे बघा, म्हणजे इतकं मोठं झाड आहे. अशा या गर्द वृक्षांच्या छायेत जननी मातेचे मंदिर वसलेले आहे. अशा या जननी मातेच्या मंदिराचे दर्शन घेऊन आमचे मन अगदी प्रसन्न झाले. याच मातेच्या दर्शनासाठी लोक फार दुरून येतात असे दादांकडून समजले.
वीस एकवीसला यात्रा आहे.
येते.
खाली भैरवनाथाची यात्रा असती, तर भैरवनाथ डोंगरानं पालखी येते वरती. डोंगरानं वरती येऊन इथं जननी मातेला घेऊन परत यात्रेसाठी गावामध्ये जाते.
अच्छा,
तर हे <clears throat> जाऊन येऊन जवळजवळ तीन ते चार तासाचा डोंगर आहे जाऊन येऊन.
पण ते पूर्ण डोंगर चढून ती पालखी वर येते.
हो, आणि दरवर्षी यात्रा असते आता डिसेंबरमध्ये.
पाण्याचा झरा पण आहे ना इथे जिवंत?
हो, जो बारा महिने पाणी येते. इथूनच पाणी, इथं देवपूजेला वगैरे किंवा इथं काय कार्यक्रम.
मंदिराला लागूनच स्वच्छ बाराही महिने वाहणाऱ्या पिण्याच्या पाण्याचा झरा दादांनी आम्हाला दाखवला. मंदिरासमोरूनच जाणाऱ्या पायवाटेने दगडी पायऱ्यांवरून आपल्याला माडगणी गावाकडे जाता येते. गावात येऊन पोहोचताच सुरुवातीलाच गव्हाची शेती नजरेस पडली. कोंबड्यांकडून त्याचप्रमाणे इतर जनावरांकडून शेतीला नुकसान होऊ नये म्हणून साड्यांचे केलेले कुंपण नजरेस पडत होते. अशा या शेताच्या बांधावरून गेलेल्या वाटेने वाटचाल करत आम्ही माडगणी गावाच्या प्राथमिक शाळेपाशी येऊन पोहोचलो. इतके दुर्गम ठिकाण असूनही या ठिकाणी शिक्षणाची सोय उपलब्ध आहे हे पाहून मनाला प्रचंड समाधान मिळाले. गाईच्या शेणाने भोई सारवणे आज क्वचितच पाहावयास मिळते, ते आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळाले. किती लोकसंख्या आहे या गावची?
वीस बावीस कुटुंब आहेत.
वीस बावीस जण आहेत. तसे ह्या स- म्हणजे कुठला समाज?
कोळी कोळी
कोळी समाजाची वस्ती ही पूर्ण सगळी घरं कोळी समाजाची. हा समोर जो डोंगर दिसतोय कुठला आहे? हे टेकड हा कोंढावळ्याचा मोरा.
कोंडावळे कोंडवळे मोरा.
अच्छा. एकमेकांमध्ये विशिष्ट अंतर सोडून बांधलेली ही छोटीशी टुमदार कौलारू घरे फारच सुबक व आकर्षक दिसत होती. सकाळी सकाळी गावात कामांची लगबग सुरू असल्याचे पाहावयास मिळाले. ते काय लावतात?
भात्या नाही, भात्या
भात्यान म्हणजे ते भात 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 कापल्यानंतर जो पेंडा राहतो तो तो का म्हणून असं लावून घ्यायचं गुरांना?
पेंडा भाता. हा, ते आपले जनावरांसाठी, बैलांना, गायींना वगैरे वैरण म्हणून ठेवायची.
वर्षभरात राहतं ते, म्हणजे पाऊस काळा वगैरे पाऊस आला तरी काय प्रॉब्लेम नाही त्याला.
हो, पाऊस आला तर पावसाळ्यात काय कागद वगैरे टाकायचा.
अच्छा,
असं किती उंच असणार पूर्ण वरपर्यंत?
नाही, जेवढा आहे तेवढा आठ दहा वाजी.
हा हा हा. आणि गरज पडेल तसं काढायचा उंच.
हो, आता आपण खालून चालायला सुरुवात केली ना, तिथून आणलेलं आहे ते.
हा, तिथून एवढं लांबून आणले.
हो,
कसं घेऊन आले डोक्यावर?
आता सकाळी त्यांची मुलगी घेऊन आली खालून. हा, एवढं खालून घेऊन आली ती मुलगी.
बापरे, तरी त्याचा भार चांगला असेल.
हो,
दादा उचलून दाखवतायत, ते उचलण्याची एक टॅक्ट असते.
किती वजन आहे. हा, म्हणजे असं उभं केलं पहिलं तुम्ही आणि मग डोकं लावून.
वीस किलो आहे ते.
त्या मुली त्या मुलीने आणले एकटीने, म्हणजे ते आपल्याला उचला ना, बापरे.
आणि असं डोक्यावर घेऊन चार चार किलोमीटर डोंगर चढायचा आहे.
सोळाशे फूट वर,
म्हणजे जिथं आपल्याला सोळाशे फूट हाईटवर आले ते, तिथं असं चालणं मुश्किल आहे.
सोळाशे फूट हाईट वरती एवढं डोक्यावरती हा भार आणलेला आहे.
आणि इत- एक भार नाही, हे सगळा ढीग तिथून आणलेला आहे.
हा अख्खं सगळं आणलेलं आहे, म्हणजे मोठी गोष्ट आहे, बापरे. अशा या दुर्गम ठिकाणी राहत असताना दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी कष्टाला पर्याय नसतो हे पावला पावलांवर जाणवत होते. तुम्ही आता काय गुरांच्या मागे चालले का?
हो, गुरांच्या माग गुरं लावून आले.
हे गुरं सोडलीत,
हा.
डोंगरात चा- ते आप जातात?
हो.
आता ती त्यांची ती चरणार आणि फक्त आणायला जायचं की त्यांची त्याचं ते आपण जिथे सोडले तुम्ही तिथेच आणायला जायचं.
हम्म. आणाय जायचं. हा. नाही तर कुठं गावठी तिकडं आणायची जमत.
मग शोधत जायचं आपण आणि
बापरे,
शोधत जायचं.
ते कुठेही फिरतात, पण लांब जात नसतील ना.
हा. जाते तर काय बेंच आहे. म्हणजे चाफ्याचं झाड आहे.
चाफ्याचं झाड एवढं मोठं आहे, बापरे. चारायला घेऊन चालले?
हा.
डोंगरात जाता रोज?
हो. रोज.
ह्याला दोरीने ब- बांधून न्यायला लागतं, स्वतः नाही येत?
स्वतः येतो की नाहीच काढायचा ना धरून, म्हणजे मोरं निघतात ना.
हा,
ते हा? ते बघा की घेऊन या, ते बघा की. हा घेऊ.
आवताला चालतात हे?
चालतंय की. आता तीच की.
अच्छा, आवताचीच बैल आहेत.
हा.
गावातील लोकांशी गप्पा गोष्टी करत असताना, गावातून फेरफटका मारत असताना गावातील एका घरातील बाबांनी आम्हाला पाहुणचारासाठी बोलावले. ओळखीचे असल्यासारखे आपल्या जवळ आले, सगळे एकदम जवळ आले.
त्यांना तुम्ही मोकळे सोडता,
खायला नाही का त्यांना वाटलं खायला जाणार.
हा.
त्यांना वाटतंय तुम्ही खायला आणलंय काहीतरी.
खायला आणलं.
कितीचा कळप आहे हा? किती आहेत सगळे?
पंचवीस असेल मला वाटतं.
पंचवीस तीस आहेत.
हा, तीस एक आहे.
हा,
तीस आहे.
ह्यांच्या मागं तुम्हीच जाता मग?
हो, मीच जातो. बसा.
हे शेळीचं आहे का दूध?
नाही नाही.
गायचं आहे. अच्छा. गरमागरम गाईचे दूध पिऊन आम्ही काही वेळ बाबांशी गप्पा मारल्या. अरे हे बारकं आलं पण, ते बाबामधनं आलं, बघितलं का? गेलो बाहेर जात नाही ना?
येणार ते. जातंय. दूध पित आहे ना त्याला, आईचं दूध पित आहे ते.
अच्छा, यांचं दूध काढता तुम्ही?
नाही, गाईचं दूध काढतो.
हा, मग गाईचं ह्या बारक्यांना पाजता?
हो, यंदा पाचतो.
अच्छा.
यांची लोकर वगैरे आत्ताच काढलेली दिसती.
हो, आता काय ते
लोकर विकता तुम्ही खाली?
नाही, कोण घेत नाही आता.
मग हे काढून काय करता?
ठेवतो तिकडं शेताच्या बांधावर नेऊन ठेवायची.
अच्छा,
हा, शेताच्या बांधावर.
लोकरीला मागणी आहे ना तशी, का नाही घेत बरं?
नाही, आता कोण नाही घेत, पहिल्यासारखं नाही घेत.
होय.
आणि शेळीचं दूध चांगलं असतं ना, मग ते काढता का तुम्ही कसं काय शेळीचं दूध?
हो. हा, शेळीचं दूध काढायचं, काढतो की.
हां हां,
हा, आता नाही, आल्यानंतरच.
आताच नाही म्हणावं काढत नाही तर काढायचं.
हा, गेल्यानंतर
वेल्यानंतर.
हो,
पण त्याला मागणी आहे ना जास्त, मागतात लोक भरपूर.
मागच्या पण इथं कोण नेत नाही.
नेत नाही. हा, ते भेटत नाही.
औषधी दूध शेळी.
आता आपण जायचं गोरा बकऱ्यानी निळ पाडायची आणि तिकडं
पण हे मेंढरांना म्हणजे अं, कुसळांचा लय त्रास होतो.
आम आमच्या रानातच बसवा तिकडं.
हो, हे आता केस कापले ते त्यांची.
केस कापल्यामुळे नाही होणार ना जास्ती?
हा.
म्हणजे तुम्ही दरवर्षी केस कापताच त्यांचे.
हो, दोन वेळा कापायला
दोन वेळा.
वर्षातून दोन वेळा.
आणि गोचडी नसतात ना,
मेंढराला जास्त करून नसते बसत.
पण म्हशींना गायींना बसतात ना ती जास्त.
हा,
हे कुसळ लागलं तर त्यांना आतपर्यंत कसं काय घुसतं?
केस असलीत ना
र- रक्त लागलं ना न- न- ते त्या ते गार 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 फिरत जात.
कोसळ आतमध्ये घुसत जातो वलेलं.
ते रिटर्न येत नाही बाहेर.
बापरे.
ते रिटर्न
त्याचं टोक आहे का नाही,
हा,
माघार नाही येत, ते
ते जेवढं आतमध्येच
आज
आतच जाणार येवर.
जात, बाहेर येत नाही.
जाईल तेवढं.
पण मग हे दगावतात का त्याच्यामुळं मग? का नाही त्रास काय नाही होत?
नाही, तसं नाही दाखवत.
जखम वगैरे होते अशी.
तर मग आपलं नाही नाही
ते लवकर भरून येत नसेल.
ब- बकरं कापलं ना आणि का काळजाला बघितलं तर कुसाळ गावतं एका टायमाला.
हा
हा का?
हा.
पण ते फक्त ह्याला मेंढीलाच, बाकी आपल्या बकरीला नाही त्रास.
न- ब- म- मेंढी हे राणा जाते त्यांना सगळ्यांना तेव्हा.
हा
हम्म.
हा, पण ते बकऱ्यांना जास्त करून,
हा, बकऱ्याला जास्ती.
हम्म.
त्यामुळं केस अगोदरच कापायची. तर कुस ज्यावेळेस हे होतात ना त्यावेळेस केस कापले की नंतर ना नाही मग हे होत काय, चिटकत नाहीत केस.
हा हा. आमच्या गप्पा रंगलेल्या असतानाच रानात चरायला जायची वेळ झाल्याने कळपामध्ये चुळबुळ सुरू झाली. ते ओळखून आम्ही बाबांचा निरोप घेतला आणि आमच्या पाठोपाठ हा पूर्ण कळप रानात चरण्यासाठी सज्ज झाला. रानची वाट धरण्यापूर्वी लहान लहान करडं व कोकरं यांना वेगळे करून घरातच ठेवणे ही नेहमीची पद्धत. का बरं यांना म्हणजे सोडत का नाही तसं?
लहान आहेत ना अजून, अजून गवत खात नाही, दूध पितात अजून.
अच्छा, मग हे ह्यांच्या मागे गेल्यावर नुसतं दूधच पिणार.
हा.
तुझं काय रे, तू पण आतमध्ये जाणार आहे?
ते जाणार, ते आपोआप जाणार.
ते आपोआप गेलं.
ते आपोआप गेलं.
ते हुशार आहे, शाणे आहेत.
थांब थांब, आण. पकड किती.
हा कशाचा पाला आहे?
ही बकऱ्यांसाठी आणलेलं नेरड्याचा.
अच्छा, बकऱ्यांसाठी नेरडा.
नेरडा नेरडा.
नाही,
गवत काढून आला.
गोव्यात गावात काढलं, आता बकऱ्यात जातो.
कुठे डोंगरात गेले होते काय?
हो, इथं इथं वरती.
रोज जाता?
हो, रोज.
किती वय असेल आता तुमचं?
आता काय पण साठ सत्तर झालं असेल.
चांगलं तरी शरीर एकदम काटक शरीर यष्टी आहे.
साठ पासष्ट असेल.
अजून एकदम व्यवस्थित.
आता रोज डोंगरात जाऊन गवत कापणं वगैरे चालतंय म्हणल्यावर गुरांच्या मागं रोज जाणं येणे.
हं.
आता वर जात आहे ना?
वर जाणार,
हा वरून जाऊन येतो,
हां
जाताना भेटून जातो तुम्हाला.
हां हां हां.
चला.
पण हे पाचशे वर्षापूर्वीचं खोडा असेल.
हो,
पण हे आपोआप पडलं का हे कापून आपोआप पडलं?
आपोआप पडले, कापलं नाही त्याला जरा पण आता.
कुठल्या ह्याच जागेवर होतं का?
हा, ते जिकडे बुंदा आहे तिकडे होतं, ते पडलं.
म्हणजे बुंद्यासकटच ते हे उन्मळून पडले. कुठलं लाकूड असेल हे?
आंब्याचं.
आंब्याचं आहे ना? आता आंबा, वड, पिंपळ पाच पाच सहा सहाशे वर्ष ही झाडं जगतात. इतकं मोठं झाड आहे. तर दादांचं म्हणणं आहे हे कमीत कमी पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीचं झाड आहे, पण आता हे मुळासकट उन्मळून पडले. तर शेवटी त्यांना देखील आयुष्य आहे, परंतु पाच पाचशे वर्ष जगणं ही साधी गोष्ट नाही आहे. तर पाचशे वर्षाचं आयुष्य जगल्यानंतर आज ते ह्या स्थितीत आहे. ही हळदीची शेती आहे का दादा? हळद केली आहे ना? हळद आणि दुसरं
हा दुसरं पावटा आहे.
हळद आणि पावटा. डोंगर माथ्यावर हळदीची व पावट्याची शेती कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता उत्तम प्रकारे कशी केली हे आम्हाला नवनाथ दादांनी दाखवले. बाराही महिने होती का हळद?
जून मध्ये लावली, आता मार्च किती, फेब्रुवारी मार्च मध्ये काढतायत ना.
आता त्याला खाली हळकुंड आला असेल का नसेल?
हो, आलेत ना.
ही जी आपल्याला आता हळद दिलेली आहे दादांनी, ती ह्या शेतातल्या हळकुंडांपासूनच बनवलेली. कंद चांगलंच चिवट आहे त्याचं, चिकट आहे.
हो हो,
हा वेल कशाचा आहे?
हा रताळीच आहे.
रताळी.
हा,
हे असं हळकुंड आहे, त्याच्यापासून नंतर हळद तयार होती. ही संपूर्ण हळदीची शेती आहे ना?
हा,
हळद आणि
इकडे बघा वाटर नाही, सूर्यफूल इकडे पावटा. तिथं आता वाटर लावलाय, तो थोडा थोडा उगवलाय.
वाटाणा.
हा, आणि हा बघा वाटाणा, कोथमीर. इकडे पण पावटा आहे, सूर्यफूल आहे.
हे सूर्यफूल आहे ना?
हा सूर्यफूल.
त्याचं काय तेल वगैरे काढता?
नाही, तेल वगैरे नाही काढत,
मग ते आपल्या अशीच आलेत का लावलेत तुम्ही?
नाही लावलेत आम्ही.
अच्छा.
आणि मका लावलाय थोडा थोडा त्यातून मधून.
हे मका काय गुरांसाठी?
हा गुरासाठी, आपल्यासाठी पण होतं थोडा.
हां.
हा हा, वाटा नाही हा.
हे कशाचं आहे? अच्छा, हा वाटाणा आहे. वाटाणा लागलाय का त्याला? शेंग लागली?
हो, शेंगा आले ती. हा बघा.
हां. अरे वा, मस्त भरल्या तर.
हा
रासायनिक खतांचा बिलकुल वापर नाही.
रासायनिक खतं वापरतच नाही.
जे तुम्हा हे जे आहे ते गुरांचं वगैरे शेण,
हा, शेण खतावरती सर्व आहे.
तेच तर महत्वाचं आहे ना.
हळद हे सगळं आम्ही अजून रासायनिक खत वापरलंच नाही आम्ही.
हा ना, तेच खूप महत्वाचं आहे.
हा.
मग हे आता तुम्ही बाहेर मार्केटला देता का आपलं तुम्ही घरच्या घरगुती वापरासाठी?
नाही, घरी आपलं, आणि असं कोण आलं पाहुणे <laughs> वगैरे तर त्यांना देतो.
हां हां हां, अच्छा. अरे वा.
हा.
हळद आपल्याला आत्ता या ठिकाणी प्युअर जे शेतामध्ये आज आपण बाहेर हळद अ, शक्यतो ज्या बघतो मार्केटमध्ये त्या रासायनिक असतात किंवा त्याच्यामध्ये भेसळ असते. तर ही जी आहे ती प्युअर या ठिकाणी जी अ, प- पूर्व पूर्वापार चालत आलेल्या खतांवरती जी शेती होती तर त्या अ, घरच्या सेंद्रिय खतं म्हणतो आपण ज्याला, तर त्या खतांवरती पिकवलेली ही हळद आहे. तर ही हळद आपल्याला आज या ठिकाणी दादांनी दिलेली आहे. माडगणी गावामध्ये ग्रामशिपाई आहेत. तर आता गावाबद्दल थोडंसं आपण दादांकडून माहिती जाणून घेऊया. अ, दादा, लोकसंख्या वगैरे किती आहे इथली?
लोकसंख्या अडीचशे आहे.
अडीचशे.
हो.
तर मग आता अडीचशे लोक राहिले आहेत का काही बाहेर पण आहेत?
नाही, काही पण बाहेर आहेत.
अच्छा, ओके.
महाबळेश्वरला जास्त करून नाहीत, मुंबईला थोडे आहेत.
महाबळेश्वरला कशामुळं म्हणजे? अ,
महाबळेश्वरला म्हणजे आता कामासाठी बहुतेक जास्त करून हॉटेल लाईनलाच आहे.
बरोबर, तर बरेच लोक हे रोजगारासाठी महाबळेश्वर, वाई ह्या ठिकाणीच आहेत.
हा, कामासाठी. हो.
कारण अ, त्या ठिकाणी हॉटेल जे पर्यटन अ, आपण म्हणतो ते त्या ठिकाणी जास्त असल्यामुळे कदाचित.
हो.
तर इकडं आसपास एम I D C वगैरे तसं काही नाहीच आहे ना, रोजगाराचं हे नाहीच.
नाही नाही, एम I D सीचं वगैरे काही.
आणि तुम्हाला जर खालून काय आणायचं वगैरे असेल तर ते पण पायपीट भरपूर आहे तशी, गाडी इथपर्यंत काही येत नाही.
हो, पायपीट भरपूर आहे. गाडी येतपर्यंत येत नाही. तीन किलोमीटर डोक्यावरती सर्व घेऊन यावं लागतंय.
बरोबर.
काही लागेल ते.
तसं म्हणजे राहणं इथं अ, थोडंसं तुम्हाला कठीण परिस्थितीत राहताय तुम्ही.
हो, कठीण परिस्थिती तर.
आता रोजचे सकाळी ते सहा वाजता घर सोडतायत, म्हणजे दूध काढणं, धारा काढणं.
<chuckles> सकाळी सहा वाजता, सकाळी चार वाजता उठून दूध काढून परत खाली घेऊन जाणं.
बरोबर. तर म्हणजे साधारण त्यांना आता ते वरतून जे म- म्हणतायत रा- त्यांना यायला खाली दीड तास लागतो आणि परत वरती यायला दीड तास, म्हणजे रोजचे तीन तास दूध घालायचं असेल खाली तर फक्त त्या दुधासाठी यावं लागतं.
हा ते. हो, दीड तास. हो. हा. हो.
म्हणजे जो काही अं, रोजगार आहे या ठिकाणी तो पण अतिशय कष्टातून या लोकांना स्वतःसाठी उपलब्ध करून घ्यावा लागतोय. जर यांनी कंटाळा केला तर अं, त्यांना रोजगार या ठिकाणी मिळण्याचं काहीच चान्स नाहीये. इतक्या कठीण परिस्थितीत हे लोक या ठिकाणी तसं जीवन जगतायत. बाकी पाऊस पाणी इकडं अं, भरपूर असतो,
पाऊस भरपूर असतो. पावसाचं पावसाळ्यात लई पाऊस असतो इकडे.
पावसाचं प्रमाण चांगलं.
हा, पावसाचं प्रमाण जास्त आहे.
पिकं वगैरे कुठली मुख्य तुमची?
मुख्य म्हणजे नाचणी केली जाते आणि भात असतो.
नाचणी, भात.
भात आणि आत्ता इकडे पावटा वगैरे करतात.
हा, ते मागच्या बाजूला आम्ही घराच्या बघितलं, हळद पावटा केलेला आहे.
पावटा आणि हो हो, हळद वगैरे लावतात आणि गहू करतात आता.
इथे तुम्हाला काय असं अ, रानटी जनावरांचा त्रास वगैरे काय?
रानटी जनावर असतात, रानडुकर वगैरे
बेब
हां.
जास्त.
रानडुकरांचं वगैरे आहे.
हा, रानडुकर.
आणि इथं फिरायला लोक येतात का असं काही?
असतात बिबट्या वगैरे. हा, फिरायला इथं आपलं जवळपास कमळगड आहे ना, कमळगडावरती विकेंड्सला असतात लोक.
कमळगड. बाकी इक- इकडे नसतील येत पण ते.
नाही, इकडून नाही ते. कधी आले तिकडून कोळेश्वरला वगैरे जायचं असेल ना, तर इकडून जातात वर.
हां हां.
या ठिकाणी आपल्याला दादांनी या माडगणी गावाबद्दल खूप छान अशी माहिती दिली, तर त्याबद्दल आपल्या सर्व यूट्यूब परिवारातर्फे दादांचे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आज पुन्हा एकदा सह्याद्रीच्या दुर्गम भागात राहणारी आपुलकीची, मायेने विचारपूस करणारी लोकं भेटली आणि सोबतीला असंख्य गोड आठवणी. पुन्हा निघताना शाळेसमोर लहान मुले खेळताना दिसली. त्यांच्याशी काही वेळ गप्पा मारत आम्ही परतीच्या प्रवासास सुरुवात केली.
बारा.
बारा मुले आहेत.
अरे वा.
तो एकूण पट किती आहे शाळेचा?
बाराची.
नाव काय तुझं बाळा?
तन्वी.
तिचं?
तन्वी.
तन्वी ना? अरे वा.
आणि तुझा?
अक्षरा.
अक्षदा.
अक्षरा.
अक्षरा.
तुझं?
तुझा?
अनुष्का.
अनुष्का. तुझं?
अपूर्वा.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंदी जीवन जगणाऱ्या माडगणी या गावातील लोकांचा जीवनप्रवास या व्लॉगमार्फत आपण जवळून पाहिला, अनुभवला.